काका मागवण्यात काढा व्हिडिओ.
बऱ्याच वेळा जवळ गेल्यानंतर आवाज तर करतातच मित्रांनो. बघितलं तुम्ही उडी कशी मारलेली त्यांनी. पण आता आपण काय करू, आपली जी बसलाय
तिकडे
तुम्हाला दिसला कसं काय?
इथं होता, इथून
इथून गेला हा का?
हा हा
इथं कोणी बघितलं? तुम्ही त्यांच्या जागी आल्या राहिला.
सापडा
कुठे आहे?
ती गाडी आहे ना पहिली टू व्हीलर, त्या समोर आहे.
हा, निवांत बसलाय की तो.
तेच आहे बघा.
लयच मोठा आहे की हो. चांगलं मोठं आहे. पार्किंग एरिया आहे आणि कोपऱ्या कोपऱ्यात ते साप आला म्हणतात. आणि पार्किंग मध्ये घोणस साप बघा तुम्ही कशा पद्धतीने बसला आता.
गाडी काढायची का इथली अलीकडली?
नाही राहू द्या 2 मिनिटं म्हणा. आणि पार्किंग मध्ये हा घोणस एकदम असा बिग साईज आहे घोणसची. तुम्ही पाठीमागून बघू शकता मित्रांनो किती मोठा आहे. काम चालू आहे आणि वर त्याला थोडंसं काहीतरी घासलेलं पण आहे, पण जखम नाही कुठल्या प्रकारची.
आहे हो.
ही पण घेऊ मागा.
हे कोणतं लोक आहे कोणाचं लोक काढायचं.
बघ केवढा आता दिसायला बघा.
तर एक घोणस जातीचं विषारी साप आहे, खूप मोठी अशी साईज आहे. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, एवढा जाड आणि असं सुस्त पडलं की लोकांना असं वाटतं काहीतरी खाल्लंय. जवळ आलंय, कुकरच्या सिटीचा आवाज चालू केला त्याने. चिडला की हा काय करतो, कुकरच्या सिटीचा आवाज करतो. ओळखायचं कसं बघा, त्रिकोणी आकाराचं डोकं, जाड आणि मोठं डोकं. त्याला अजगरचं पिल्लू म्हणून कोणी पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. हा घोणस जातीचा अतिशय विषारी साप आहे मित्रांनो.
उडी मारते ती साप. काका मागवण्यात काढा व्हिडिओ.
हे जवळ गेले की आपल्याला चेतावणी देतो, माझ्यापासून लांब राहा, माझ्या जवळ येऊ नका, अन्यथा मी तुम्हाला बाईट करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. हे बघा, असा आवाज दिला की लांबच थांबायचं, जवळ कोणी जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, आता 100% तो आपल्याला चावणार.
बघ कसं हल्लं फिरलं बघ.
तर पार्किंग एरियामध्ये गाडी काढताना थोडीशी काळजी घ्यायची थंडीच्या दिवसात, कारण हे साप असतात. बऱ्याच वेळा जवळ गेल्यानंतर आवाज तर करतातच मित्रांनो. बघितलं तुम्ही उडी कशी मारलेली त्यांनी. पण आता आपण काय करू, आपली जी बॅग आहे ती पहिले सेट करूया आणि मग त्याला पॅक करूया आपण. मी नेमकं बाहेर होतो, म्हणजे माझ्याकडे स्टिक नाहीये, पण मी त्याला आहे ना बघूया आपण कुठल्याही हात न लावता आहे ना त्याला पॅक करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला आवाज बघितला कसा आहे? डेंजर आहे ना?
ठीक आणली नाही का तुम्ही?
एक नाही लागत आपल्याला. आता बघा जुगाड करू ना आपण. मी नेमकं बाहेर होतो ना, मी बाहेर होतो तरी पण काय काळजी घ्यायची बघा. आता किती सेफ केली त्याला, हात तरी पण लावणार नाही मित्रांनो. वायपर घेतलेला आहे तरी आपण इकडे घेऊया फक्त त्याला. हे बघा, चिडला ना तो अशी कॉईल करतो मित्रांनो, आणि कॉईल करून काय करतो, जम्प घेऊन बाईट करतो स्प्रिंग सारखी. सेकंदात बाईट करून तो मोकळा आणि त्या दाब घेतो पुन्हा. हे बघा आता तो कसा जाणार आहे बघा तुम्ही.
एकटा दिसले घाबरून जायचं काम.
सापच डेंजर आहे. तिकडे तोंड व्हायला पाहिजे ना त्याचं.
होईल ना,
हा आता जाईन बा तिकडे साप करा तुम्ही.
जाणार तो, थांबा, त्याच्या मनाने जाणार तो. किती चपळ आहे. स्टिक नव्हती तरी पण आपण त्याला हात नाही लावलेला मित्रांनो. पण ज्या पद्धतीने आम्ही सापाला पॅक करतो त्या पद्धतीने तुम्ही करायचा प्रयत्न करू नका, कारण अनुभव खूप गरजेचा आहे आणि प्रशिक्षण खूप गरजेचं आहे.
साप निघलाय साप. साप निघला आपल्या.
हा साप जिकडं चावतो बऱ्याच वेळा तिकडला पार्ट आपल्याला हाताची बोटे असो किंवा पायाची, जिकडे चावतो तिकडला पार्ट आपल्याला बऱ्याच वेळा कट करायला लागतो.
तो कसा आवाज करतोय आवाज
त्यामुळे काळजी घेणं खूप गरजेचे आहे. आतमध्ये गेलाय तरी खूप चिडतोय, चिडलेला आहे आणि आवाज देतोय.
आवाज बघ कसा येतोय. तूच सिटी मारली.
खतरनाक आहे का?
नागापेक्षा खतरनाक आहे. खतरनाक आहे. नागापेक्षा खतरनाक.
ते बाहेर तुझी मुंडी.
शिट्टी वाजते.